नमस्कार दादा.
नमस्कार.
मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
अरुण जालमसिंग परदेशी, राहणार कुसूर, जिल्हा पुणे.
हा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हा.
तर दादा, आज आपण आपल्या काकडीच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
बरोबर.
मला सांगा, ही काकडीची व्हरायटी कोणती आहे आपली?
नेत्राची आकांक्षा.
हा, नेत्रा कंपनीची आकांक्षा, बरोबर?
हो.
तर मला एक सांगा, आपल्या काकडी पिकासाठी यावर्षी आपण थोडासा बदल करून आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत, त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन, PDM, potash, प्रोम आणि कृषी मॅक्स ही खतं तुम्ही बेडमध्ये खाली भरलेली, बरोबर?
हा, बेडला खाली भरले.
हा, आणि आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, ते तुम्ही ड्रिपनी सोडलेले.
ड्रिपनी सोडले.
बरोबर. तर मला सांगा, ज्या पिरियडला तुम्ही आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं बेडमध्ये भरली आणि भू पॉवर प्लस, कार्बो पॉवर हे ड्रिपनी सोडल्याच्या नंतर तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले?
भरले. हा, चांगलेच रिझल्ट जाणवले आम्हाला ते
हां, काय काय रिझल्ट आले?
काकडीला काळोखी आली. माल बी भरपूर लागला, कळ्या भरपूर लागल्या त्याला.
बरोबर. आणि पत्ती एकदम फ्रेश आहे महत्वाची.
हा हा, पानं पण चांगली रफ झालेली आहे.
हा, रुंद आणि फ्रेश पत्ती, बरोबर?
हा, बरोबर. हा
आणि महत्वाचं काही भरपूर प्रमाणात डायरेक्ट आहे, जमिनीतून खोडा लगत फुटू आहे डायरेक्ट. हा.
हा, खोडा लागून फुटवा आहे.
हा, आणि कळ्यांची संख्या पण भरपूर आहे.
भरपूर आहे.
प्लॉटला कोणत्याही प्रकारचा किडीचा किंवा रोगाचा अटॅक कुठेच दिसत नाही, बरोबर?
हा, बरोबर.
तर साधारणतः तुम्ही किती वर्षापासून आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि औषध वापरताय?
हे 3-4 वर्षापासून
4 वर्षापासून प्रत्येक पिकासाठी वापरताय, बरोबर?
पिकासाठी वापरतो.
तर आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि औषध वापरून तुम्ही समाधानी आहात?
समाधान आहे.
धन्यवाद बाबा, तुम्ही दिले माहितीबद्दल. ओके.